काकड आरती ब्रह्मचैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरुचरणी, प्रेमानंदे सद्गुरुचरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, आजपासून आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. साधक हो, श्री महाराजांचे तीन अंतरंग शिष्य आपल्याला माहीत आहेतच. स्वतःचा उजवा हात म्हणून ज्यांची स्तुती श्री महाराजांनी केली ते आनंदसागर आपल्याला माहीत आहेत. माझा बुवा असं श्री महाराज ज्यांच्याविषयी अतिप्रेमाने बोलत असत ते ब्रह्मानंदही आपल्याला चांगले माहीत आहेत. परंतु यांनी मला ऋणी करून ठेवलं आहे असे अशक्य उद्गार ज्यांच्याविषयी श्री महाराजांनी काढले ते श्री भाऊसाहेब केतकर हे आजच्या आठवणींच्या केंद्रस्थानी आहेत. खरे तर सर्वच आठवणींच्या केंद्रस्थानी श्री महाराजच आहेत, परंतु सगळ्या आठवणीत आहेत असे दुसरे कोण तर भाऊसाहेब. आपणा सर्वांसारखे प्रापंचिक असूनही पूज्य श्री बाबा बेलसरे ज्यांचा उल्लेख माझे आदर्श म्हणून करतात त्या भाऊसाहेबांच्या आठवणी सांगताना ऐकताना आपण श्री महाराजांच्या अनुसंधानातच असू याबद्दल काय संशय? या आठवणी सांगताना मुख्यतः भाऊसाहेबांच्या मनात खोल शिरायचं. एखाद्या सत्पुरुषांचं चरित्र कळण्यासाठी तो केव्हा कुठे जन्मला, त्याचं शिक्षण कुठे झालं, त्याची नोकरी कुठे होती, त्याचं लग्न संसार कसा झाला इत्यादी गोष्टी पाहणं हा एक मार्ग झाला. पण त्याच्या मनाची घडण कशी कशी होत गेली, तो विचार कसा करत असे, त्यानं स्वतःला कसं घडवलं, त्यासाठी कोणी कशी मदत केली, त्या संबंधात काय काय गोष्टी घडल्या त्या जाणून घेणं हा दुसरा मार्ग आहे. मनात उठणारी प्रतिक्रिया ही प्रगतीची खूण असेल तर ती कळणं महत्त्वाचं.
ज्या परिस्थितीमध्ये ती प्रतिक्रिया उमटली ती परिस्थिती महत्त्वाची ठरते ती यासाठी. त्या परिस्थितीतल्या काही गोष्टी गौण असतात. ती घटना घडली, ती कुठे, केव्हा, कशी याचा संबंध इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल, पण त्या सत्पुरुषाच्या मनाच्या घडणीमध्ये महत्त्वाचा असेलच असे नाही. त्यामुळे गोष्टी सांगत असताना त्यातल्या ह्या गौण गोष्टींना कमी महत्त्व दिले आहे. त्यात काही तपशिलाचे फरकही असतील, पण त्याचा भर मुख्यतः भाऊसाहेबांच्या मनाशी असलेला जो संबंध, त्यात उठणाऱ्या प्रतिक्रिया यावर आहे. याचे मुख्य कारण म्हणजे या भाऊसाहेबांच्या आठवणीतून शिकण्यासारखे काय आहे हे पाहायचे आहे व आपणही त्याच दृष्टीने याकडे पाहावे अशी सर्वांना विनंती. भाऊसाहेबांचा काळ 100 वर्षामागचा आहे. त्यावेळच्या गोष्टींचे तपशील आपल्यापर्यंत येताना त्यात काहीतरी कमी जास्त होणारच हे गृहीत धरले आहे. यातील सर्व आठवणींसाठी संदर्भ म्हणून श्री बाबा बेलसरे यांनी लिहिलेले श्री महाराजांचे चरित्र आणि त्यांनी ज्ञानेश्वरीवर केलेली प्रवचने यात वेळोवेळी आलेले भाऊसाहेबांचे उल्लेख व त्यांच्या आठवणी यांचा विचार केला आहे. त्याचप्रमाणे काही आठवणी श्री जामकर यांच्या जी महाराज
या पुस्तकातही मिळाल्या.
त्या सांगताना त्याच्या तपशिलात काही फरक झाला असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून त्या आठवणींचा जो गाभा म्हणजेच भाऊसाहेबांची मनोभूमिका याकडे आपण पाहावे असे वाटते. श्री जामकर यांच्या पुस्तकात भाऊसाहेब स्वतःच बोलत असल्याने त्यांचं मोठेपण ते कसं सांगणार? त्यामुळे ते आपल्यालाच आपल्या कल्पनेने समजून घ्यावे लागते. त्यांनी दिलेल्या आठवणींचा मात्र खूपच उपयोग झाला. त्यामुळे ते आपल्यालाच आपल्या कल्पनेने समजून घ्यावे लागत आहे.
या दोघांचे आपल्यावर ऋण आहे ते मान्य करून आता त्या पूज्य पुरुषाच्या आठवणी सांगण्यास आपण उद्यापासून सुरुवात करू.
असो. साधकहो, पुढील भागात आपण श्री महाराजांची आणि तीर्थस्वरूप श्री भाऊसाहेबांची पहिली भेट कशी झाली हे ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.